नमस्कार, Raje Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण आंबावडी बनवणार आहोत. इथे ओल्या नारळाची साल काढून घेतले, ह्याचे आपण बारीक तुकडे करून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे 2 वाटी ओलं खोबरं बारीक करून घेतलं, अर्धी वाटी मलाई, 1 वाटी आंब्याचा पल्प आणि 1 वाटी साखर. आपण हे सर्व साहित्य मिक्सरमधून बारीक करून घेऊया. ते मिक्सरमधून मिक्स करून घेतलं सर्व साहित्य. मध्ये आपण हे सर्व साहित्य घेऊया. तर मीडियम गॅसवर आपण हे सतत ढवळत राहायचे. सतत हे आपण फिरवत राहायचे, खाली लागून द्यायचं नाही. आता हे सर्व घट्ट होत चाललंय. सतत फिरवून घ्यायचं. आता याच्यावर चांगलं तूप सुटायला लागलंय. आता आपण हे थोडा वेळ अजून जरा परतून घेऊया. आता हे तयार झाले, आपण काढून घेऊया. इथे मी ताटाला तूप लावून घेतलंय. आता आपण ताटामध्ये सर्व काढूया मिश्रण. आता हे सर्व ताटात आपण पसरून घेऊया. आता आपण वाटीच्या साहाय्याने मी जरा प्लेन करून घेते. आता हे गरम आहे तोपर्यंतच वड्या पाडून घ्यायच्या ह्याच्या. आपल्या वड्या पाडून झाल्या तर आता थंड करून घेऊया. आता हे थंड झालंय, आता आपण वड्या काढून घ्या.